आहे ना, ज्याला भिवू नये त्याने कशाला भ्यायला पाहिजे? बिनधास्त करा आणि तुमचीही होऊ द्या, सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या, कोणी कोणी काय काय षडयंत्र असले तुमचीही होऊ द्या, अर्धवट करू नका. आणि मराठा बांधवांना सांगतो मी की मी आधीच सांगितलेलं आहे, कधी आपली परवा बैठक होती त्या दिवशी की हे षडयंत्र रचायला लागलेत मला गुंतवायसाठी, तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविलेले, हेही मी आधीच सांगितलेलं मराठा समाजाला. त्याच्यानंतर मला काय बोलायचं ते मी बोललेलं आहे. त्यापेक्षा सरळ सांगितलं, तू इकडं काय षडयंत्र करतो, मीच तो आहे घरी येतो, चल, हे सांगितलेलं आहे मी. कारण हे मला गुंतविणारच होते, कारण मराठा समाज यांच्या पूर्ण विरोधात गेला आरक्षणासाठी. स्वतः लेकरासाठी मराठी विरोधात नाही जायचं, तो यासाठी का तुला मोठं करायसाठी आम्ही घातले ना पंधरा वीस वर्षे आणि मागचे बी पन्नास वर्षे म्हणजे सत्तर वर्षे एकूण तुम्हाला मोठं करण्यातच. एवढा निर्भीड आणि निष्ठावान यांना आंदोलक भेटला नव्हता, म्हणून हे माझ्यावर सगळे जळायला लागले, म्हणून ही सगळी टोळी एक झाली. हा, हे म्हणतात ना सगळा मराठा समाज माझ्या बाजूने, कुणी नाही मराठा समाज तुझ्या बाजूने, हा ते नेते आहेत. आणि मराठा बांधवांनो, हे यंत्रणेचा दुरुपयोग करून मला गुंतविणार आहे, ते मी आधी सांगितलं. मी भेटच नाही तर लोक दवाखान्यात जाते चौकशा करायला लागल्यावर मला चौकशीला बोललो, मी असं सलांसहित जायला तयार आहे, पण मराठ्यासाठी एक इंच भेटत नाही. किती डाव रचव रे, हा किती रचव, काय यासाठी रचायचं, तुला काय करायचं तर कर. मी ह्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय हटतच नाही. तुम्ही न टिकणार आहे आता चुकीच्या मागण्या करतो. आमच्या आई बहिणीला हाणता, त्या टायमाला तुम्ही हसाचा दातड काढिता गृहमंत्री असून. आज किती वाईट वाटायला लागलं आता स्वतःवर आल्यावर. मी माझ्या जातीकडून बोललो, माझ्या माता माऊलीला मारलं तिकडून बोललो, आता मग यासाठी त्यासाठी आहे ना. आणि जर माझं सगळं खरं निघलं तर एस I ला मात्र देवेंद्र फडणवीसला जेलला टाकावं लागत. यंत्रणा मात्र घटनेला धरून आणि कायद्याला धरून वापर. ते ईडी सारखे भेवट दाखवून लोक मध्ये टाकायसारखे नका टाकू. तुम्ही निष्पाप पक्षपातीपणाला लढा, ज्याने माझ्या विरोधात लावली त्याला जेलला टाकावं लागत. कारण मला माहिती आहे माघारी कोण आलोय का मीच आलोय, कारण मी पळकोटा नाहीये. मला घेऊन चालले होते कारण माझ्या डोळ्यात ते सांगतो मी आता, यासाठी त्यांना मी सांगतो आता यंत्रणेसमोरच सांगतो.
ते दगडफेक जी आहे तुम्ही करायला लावली असं काही सहकार्याने आरोप केला ना, त्याचाही उल्लेख त्यांनी विधानसभेत केलेला आहे फडणवीसांनी.
हो, त्याचं कामच ते आता त्याला नेलं इथून नारायण राणे यांनी मराठ्याचं वाटोळा करायसाठी. मराठ्याच्या आई बहिणी आहेत, मराठ्याचंच पोरग मराठ्यांच्या विरोधात साक्ष देत आहे, तुला माहित होतं तर याचा अर्थ त्यांनीच तुला पाठवलं असेल कर यांच्या दंगल म्हणून. आम्ही शांततेत बसलेलो आहे तिथं, मी उपोषण करताय तिसऱ्या चौथ्या दिवसा, माझ्या डोळ्यात धूर गेलाय.
मला सुरुवात दिसली, नंतर काहीच दिसलं नाही. आणि तो सांगतो दगडफेक करायला लावली. त्यावेळेस कोणालाच कोणाला माहित नव्हतं पोलीस बी हाणणार आहेत का. ते घुसल्यावर सुरू झालं धडाधड हाणायला. त्या गुप्तचर यंत्रणेचे लोक व्हिडिओ शूटिंग काढत होते, ते आम्हाला माहिती आहेत. पहिल्या दिवसा पहिल्या सुरुवातीपासून कवापासून काढत होती, त्याचंही नाव घेऊ आम्ही, ती बी शूटिंग आणा. त्यात जर तुम्ही काटछाट केली असली तर कोण हाणायला लावील? मेळच लागाना. एका एकाच हाणायला सुरू केलं, हाना मानायला चान्स तर पाहिजे तिथं. हे माहीतच नाही आणणार आहेत. माहीत असल्यावर तरी माणूस म्हणू शकतो बुवा आपण प्रतिकार तरी करा बचावासाठी. माहीतच नाही, फक्त पाच सातशे हजार एक दीड हजार जण आले आणि लॉट मध्ये घुसला आणि हाणायला चालू केलं आणि इतका दूर झाला काही क्षणात कोणालाच काही कळणार कोण काय झालंय कोण हाणायला लावी. मग तुला जर माहित होतं जातीचं वाटोळ करायला नारायण राणेचं ऐकून निघाला, लोक गुतवायला निघाला, खोटे लोक परत गुतवायला निघाला. आणि तुला तरी मराठ्यांच्या पोटी जन्म घेऊन काहीतरी वाटलं पाहिजे, नेत्याचं किती ऐकावं, जातीसाठी काय करावं. आणि ते बी खोटं सांगावं, खरं असलं तर बिनधास्त सांगावं, खोटं सांगावं. किती वाईट वाटलं, हम्म किती वाईट वाटलं. आमच्या आया बहिणीच्या छाताडावर नाचला, हा गोळ्या घातल्यावरून तुम्ही, तेव्हा नाही का वाईट वाटलं? आज किती वाईट वाटलं. माझ्या आया बहिणीच्या मुंडक्यावर पाय दिले, वरून मारलं, वीस वीस पोलीस हाणीत होता एक एका महिलेला, उचलून आपटिता का रे तुम्ही? इटाने हाणता डोक्यात त्यांच्या. आ तुमचे नुसते आय म्हणलो किती लागलं? आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही, तेव्हा कुठं गेलता? यासाठी नेमणाऱ्या सत्ता हातात आली मग दुरुपयोग करून लोक तो घ्यायला तो इकडे करायला लागला का सगळे? आणि तो या साईडला चौकशाला घेऊन माझ्या आई बहिणीचे मुर्दे पडून देऊ काय मी? नाही पडून देणार. मराठ्यांच्या आई बहिणीवर पोर हात उचलला नाही उचलून देणार तुला. तो टाक जेलला मी पन्नास वर्ष सजा भोगायला तयार आहे. आमच्या आई बहिणीच्या डोक्यात चिंदाड चिंदाड झाल्या, चारही बाजूला त्यांना टाके. काय बोलतो? पाय मोडलेत, पाय आत्ताय गोळ्यात पायात त्या पोरांच्या बी माता माऊलीच्या बी. तुझ्या आईला लागल्यावर बोलशील का? आणि म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. हा त्यावेळेस म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. माय बाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, आई बहिणी आई बहिणी तुमची असो किंवा तिथल्या मराठ्यांची असो, आंतरवालीतल्या, ती सगळ्यांची रक्षण करा. आपण आपल्या मराठ्यांच्या आई बहिणीचं रक्षण करा. त्या आई बहिणीच्या विरोधात कोणी बोलत असेल त्याला माफ करू नका. हो, तो टोळी जमवायला याच्या हातात सत्ता आहे म्हणून विधान भवनात माझ्या विरुद्ध एसआयटी नेमायला लगेच मंजुरी बी.